सिद्दी जोहरने पन्हाळ्याला वेढा घातला आणि दुसरीकडे शाहिस्तेखान पुण्यावर चाल करून आला. स्वराज्याला पडलेलं हे कोडं आता कोणत्याही परिस्थितीत सोडवायचं राजांनी पक्कं केलं. मराठ्यांचा धगधगता इतिहास आणि त्यातील एक एक लढाई अंगावर रोमांच उठवणाऱ्या कथा. शिवरायांच्या स्वप्नातील स्वराज्य सत्यात उतरले ते इथल्या मावळ्यांच्या बलिदानानेच. तानाजी मालुसरे, नेताजी पालघर, मुरारबाजी देशपांडे, प्रतापराव गुजर, हंबीरराव मोहिते अशा किती जणांची नावे घ्यायची. यातच एक नाव म्हणजेच बाजीप्रभू देशपांडे आणि बांदल सैनिक. सिद्दी जोहरच्या पन्हाळ्याच्या वेढ्यात अडकलेल्या शिवरायांना सुखरूपपणे विशाळगडावर पोहोचवायचं आणि तोपर्यंत जीवाची बाजी लावलेले बाजीप्रभू आणि बांदल सैनिक यांच्या शौर्याने घोडखिंड पावन झाली. शिवरायांनी अफजलखानाचा कोथळा काढला आणि विजापूर हादरले. ज्याला आपण पहाड का चुला समजत होतो त्या शिवाजीला कसं पकडणार हा प्रश्न आदिलशहासमोर होता. अफजलखानाच्या लाखोंच्या सैन्याच्या गर्दीला धुळीत मिळवणे हे आव्हान पेलण्यासाठी कोणीच तयार होत नव्हते. अशा ज्या सिद्दी जोहरने हा विडा उचलला आणि भलं मोठं सैन्य घेऊन तो पन्हाळ्याच्या दिशेने आला. सोबत अफजलखानाचा मुलगा फाजल खान होता. त्यावेळी राजे पन्हाळ्यावर होते आणि त्यांना माहिती होतं की आदिलशाह आपल्यावर चाल करून येणार. त्यामुळे आदिलशहाच्या स्वराज्यापासून रोखायचं असेल तर पन्हाळा हा उपयुक्त किल्ला, भक्कम तटबंदी असलेला, उंच आणि विस्तीर्ण जागा, मुबलक पाणी आणि कोणत्याही आक्रमक सहन करू शकेल इतकी क्षमता असलेला हा किल्ला, ज्यामुळे राजांनी पन्हाळ्याची निवड केली. त्यातूनच काही दगाफटका झाला तर जवळ विशाळगड आणि रंगणा आहेच. आदिलशहाच्या हजारोंच्या सैन्याला भिडायचं असेल, वेळप्रसंगी सुटका करून घ्यायची असेल तर डोंगर कपारीत लढणाऱ्या सैन्यांची साथ हवीच. म्हणून शिवरायांनी आधीच मावळ प्रांतातल्या बांदल सैनिकांना बोलवलं. एखादा माजलेल्या हत्तीसारखा सिद्दी जोहर आला आणि त्याने पन्हाळ्याला वेढा घातला. मार्च महिन्यात घातलेला वेढा जून संपला तरी सुटेना, उलट अधिक कडक होत चालला. दुसरीकडे औरंगजेबाचा मामा शाहिस्तेखान पुण्यावर चाल करून आला होता. राजांनी काही सुचत नव्हतं. काहीही करून हा वेढा सोडवायचा असा निर्धार त्यांनी केला. जुलैचा महिना म्हणजेच पन्हाळ्यावर धो धो पावसाचा. त्याचाच फायदा घेऊन राजांनी गनिमी कावा करायचा ठरवला. पन्हाळ्याच्या चाव्या तुझ्याकडे देतो आणि आदिलशहाची सेवा करतो असे सांगून राजांनी सिद्दीला खेळवत ठेवले. त्यामुळे shivaji maharaj आता शरण येणार या आनंदाने सिद्दीच्या सैन्याचा वेढा काहीसा शिथिल झाला आणि नेमकी हीच संधी राजांनी साधली. shivaji महाराजांनी आपल्यासारखाच दिसणारा शिवा काशीदला हेरलं. shivaji maharaj म्हणून जन्माला आलो नसलो तरी मरताना मात्र शिवाजी म्हणून मरेन, जीवाचं सोनं होईल या आनंदाने शिवा काशीद मरायला तयार झाला. बारा जुलै सोळाशे साठची पौर्णिमेची रात्र शिवरायांनी त्यांच्यासाठी निवडली. त्यांच्या आधी बहिर्जी विशाळगडाला जाणारा मुख्य रस्ता सोडून घोडखिंडीमार्गे जाणाऱ्या रस्त्याची रेकी केली होती आणि त्याच मार्गाने राजे बारा जुलै रात्री सहाशे बांदल मावळ्यांसह निसटले. एका पालखीत स्वतः राजे बसले. ती पालखी आडमार्गाने विशाळगडाला निघाली, तर दुसरी पालखी शिवा काशीद बसला आणि पालखी मुख्य मार्गाने निघाली. शिवा काशीदची पालखी सिद्दीच्या सैन्याने पकडली. शिवा काशीदला shivaji maharaj म्हणून सिद्दी जोहरने समोर उभे केले. पण त्या ठिकाणी असलेल्या फाजल खानने हा शिवाजी नसल्याचे सांगितले आणि सिद्दीच्या पायाखालची आग मस्तकात गेली. आपण फसलो गेलो याचा त्याला संताप आला. सिद्दीने शिवा काशीदला ठार केले आणि त्याचा जावई असलेला सिद्दी मसूदला शिवरायांच्या मागे पाठवले. इकडे शिवाजी महाराजांनी गजापूरची खिंड गाठली होती. मागे असलेले गनिमी जवळ आला होता. अशावेळी बाजीप्रभूंनी शिवरायांना तीनशे सैनिक घेऊन पुढे जायला सांगितले. शिवरायांनी इथपर्यंत आलो, जे काही होईल ते इथेच होईल असं म्हणत लढण्याचा निर्णय घेतला. त्यावर स्वामीनिष्ठ असलेले बाजीप्रभूंनी उत्तर दिलं, लाख मेले तरी चालतील, पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. हा बाजी शिवाची बाजी लावून खिंड लढवेल, छातीची ढाल करून गनिमेस इथे थांबवेल. विशाळगडावर जाऊन तुम्ही तोफांचा इशारा द्या, तोपर्यंत बाजी मरणार नाही. त्यानंतर तीनशे मावळ्यांसोबत बाजीप्रभू तिथेच थांबले आणि तीनशे मावळ्यांसोबत शिवराय आणि रायाजी बांदल विशाळगडाच्या दिशेने कूच झाले. घोडखिंड तशी अवघडच, एका काळी काही मोजकेच लोक आत जातील अशी ती खिंड. या खिंडाच्या तोंडाशी बाजीप्रभू, फुलाजीप्रभू आणि शंभर बांदल मावळे उभे. त्यांच्या मागे पाच पाचच्या गटाने मावळे, खिंडीच्या वरती गोफणीने दगडांचा मारा करणारे मावळे आणि शेवटी पन्नास बांदलींची तुकडी. यांना पार करून गनिमी पुढे जाणे शक्यच नव्हतं. या खिंडीत सिद्दी मसूदने पाच हजार सैन्य आणि मराठ्यांचे तीनशे बांदल एकमेकांना भिडले. एका हातात दांडपट्टा आणि दुसऱ्या हातात तलवार असे रौद्र रूप धारण केलेले बाजीप्रभू आणि त्यांच्या सोबतीने त्वेषाने लढणारे बांदल मावळे, यामुळे एकाही गनिमीला पुढे जाता येत नव्हतं. बांदल सैन्यांच्या रक्ताने खिंड लालेलाल झाली होती. बाजीप्रभू रक्ताने भिजले होते. मावळे रक्तबंबाळ झाले होते. पण एकेका मावळापर्यंत भक्कम उभा होता. बाजीप्रभूंचे बंधू फुलाचे प्रभू हे धारातीर्थी पडले. सलग अठरा तास कुठेही विश्रांती न घेता, काहीही न खाता बांदल सैन्य लढत होते. बाजीप्रभूंची तलवार विजेप्रमाणे तळपळत होती. गनिमीचे शिर धडावेगळे होत होते. हे फक्त आपल्या राजाला सहीसलामत विशाळगडावर पोहोचवण्यासाठी. एवढ्या मोठ्या सैन्यालाही खिंड पार करता येत नाही, हे मराठे कुठल्या रक्ताचे बनले असतील असा प्रश्न सिद्दी मुसीदला पडला असेल. शेवटी त्याने माचीवर एका सैन्याला आदेश दिला आणि सैनिकाने बंदुकीतून काढलेला बार थेट बाजीप्रभूंच्या छातीत घुसला. बाजीप्रभू खाली कोसळले, पण अजूनही तोफांचा आवाज ऐकू येत नसल्याने मराठे लढतच होते. दुसरीकडे सिद्दी जोहरने आधीच विशाळगड सुर्वे आणि दळवी सरदारांना पाठवून वेढा दिला होता. हा वेढा शिवरायांनी फोडला आणि विशाळगडावर प्रवेश केला. विशाळगडावरून पाच तोफांची सलामी देण्यात आली आणि बाजीप्रभूंनी जीव सोडला. इकडे घोडखिंड लढवणारे सैन्य जंगलात गायब झाले. बाजीप्रभूंनी आणि बांदल सैन्य आपल्या जीवाचं रान केलं आणि शिवरायांना विशाळगडावर पोहोचवलं. यामध्ये बाजीप्रभू देशपांडे, फुलाजीप्रभू देशपांडे, शंभूसिंग जाधव, हंबतराव बांदल, विठोजी काटे या मोहऱ्यांची बलिदान दिलं. बांदल सैन्यांच्या रक्ताने पावन झालेल्या या खिंड घोडखिंडीला शिवरायांनी पावनखिंड असे नाव दिले. दरवर्षी बारा आणि तेरा जुलै रोजी या ठिकाणी हजारो शिवभक्त जमा होतात. बाजीप्रभू आणि शेकडो बांदल सैन्यांच्या शौर्याचं स्मरण करून त्यांना श्रद्धांजली वाहतात. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.